किती बोलते रे?
नाही, बोला बोला, विचार मराठी.
तुझे नाव काय तुझं? म्हणून जाते का? वरती बघ. अजून बनवते का तू चपाती? मस्त. थांब, राहू दे, राहू दे, कट करेल.
बाप.
माहिती ताप. आता मोजून दाखव झाले. तू गेलाय का सगळ्या? दाखव ना अशा एक अशा. एक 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 एक. हा, दुसरी, तिसरी, चौथी. वा, छान. छान छान, ठेवा ते.
पाच.
शाळेत जाते का?
कितवीला आहे?
तिसरीला.
हो का?
भारी बनवते ते एकदम.
मस्त बनवते. हा, बनवू दे तिला, एक बनवू दे, एक बनवू. कुठल्या शाळेत जाते?
गावातच आहे.
इथं का?
इथे इकडे.
नाही, आमच्या तिकडं.
कुठं? UP?
Parbhani.
मी तर काय कामाला आलेत का?
हां.
मग आता जाईल कधी शाळेत? आता शाळा सुरू झाल्यावर जाईल.
हां, आता शाळा बंद आहे.
आता सुरू होईल ना 15 तारखेला, मग तेव्हा आता तुम्ही तिकडे गावाला जाल का परत?
आता जाणार आहे गावाला.
झालं इकडचे कामं?
नाही, शुक्रवारी जाणार आहे आम्ही पुढच्या.
सगळे फॅमिली? मग परत पुढच्या वर्षी याल का कामाला इकडे?
नाही, वापस येणार होतो.
हिला सोडून वापस आहे ना?
हिला बी पुन्हा लग्न बी आहे घरी बहिणीचा.
कशा का अशा, पण तिने पोळ्या बनवल्या आहेत, म्हणजे खाऊ शकतो माणूस असं.
मुंडो ना, मुंडो पुस.
ते काढून द्या फक्त एक, मग दावा. मुलगा आहे का मुलगी आहे?
मुलगी.
ती छोटी छोटी.
मुलगी आहे.
काम कुठं करता तुम्ही आणि काम कुठं करतात?
कुठं बी कसाराला काय इकडं काय.
मजुरी काम ना?
का?
नाक्यावर नाही.
मग?
ते रणजित नाही काय, रणजित शेठ त्याच्याकडं. आमच्याकडलंच आहे ते.
हो का?
आमच्या गावात.
कुठल्या प्रकारचं काम असतं मग?
हा, आमच्याच बंजारातच आहे.
मग काम काय असतं पण तिथं?
तिथं काय असं खडी.
खोदकाम? हा, डबर फोडणं बिडणं असं?
नाही, खडी पसरायचं, डबर फोडत नाही.
रस्त्याचं.
रस्त्याचं.
हा, आम्हाला डबर फोडता येत नाही.
हे बघा.
असं बिगारी.
मग ते कामाला येत नाही.
एवढंच सामान, एवढीच खोली आहे का?
सामान येतात घरी डायरेक्ट ना?
हां.
किती भाडं आहे इथं? भाडं किती?
दीड.
1,500 आहे.
1500 रुपये. पाणी आहे जवळ तुम्हाला?
कुठं आहे पाणी? पाणी तिकडून लांब आणावं लागतं. पाणी नाही, काय नाही. पाणी त्या बोरिंग वरून आणावं लागतं.
बाबा, उचललं तिने.